सर्दी आणि ॲलर्जीवर काही घरगुती उपाय. सामान्य सर्दी आणि या पावसाळ्यातील सर्दीमध्ये खूप फरक आहे. यासाठी याकडे लक्ष देणे खूप महत्त्वाचे आहे. सामान्य सर्दीमध्ये सर्दी येते, त्यानंतर थोडासा ताप येतो, पण पावसाळ्यातील ॲलर्जी खूप वेगळी असू शकते. त्यासाठी काही उपाययोजना करणे महत्त्वाचे आहे. ही पावसाळ्यातील ॲलर्जी किंवा सर्दी कमी करण्यासाठी काही घरगुती उपाय केल्याने हे आजार कमी होऊ शकतात, पण कोणत्याही उपाययोजना करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. खाऱ्या पाण्याने चूळ भरा. पाण्यामध्ये थोडेसे मीठ घालून चूळ केल्याने आपल्याला ॲलर्जीपासून, घसा खवखवण्यापासून सुटका मिळू शकते. गरम सूप. पावसाळ्यात गरम सूप पिल्याने आपल्या गळा खवखवणे त्याचबरोबर सर्दी कमी होण्यास मदत होते. आल्हाददायक चहा. जेव्हा आपल्याला सर्दी किंवा खोकल्याचा त्रास होतो तेव्हा मधासह आल्याचा चहा पिणे खूप चांगले आहे. यामुळे आपल्याला थोडेसे बरे वाटू शकते. आल्यामध्ये अँटीव्हायरल, अँटीबॅक्टेरिया गुणधर्म असतात. आले सर्दी आणि घसा खवखवणे यापासून आराम देऊ शकते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Happiest Health Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.